Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
नव वधूवरांना आशीर्वाद. हे भाग्यशालिनी, तुला वामांगिनी म्हणून स्वीकारून जेव्हा भाग्यवान वराने तुझ्या भांगात कुंकुम भरला तेव्हा अशी मंगल कामना केली की तुझे सौभाग्य टिकून राहावे. याचा धार्मिक अर्थ असा की शृंगार प्रसाधन सौभाग्याचे प्रतीक नक्कीच आहे, परंतु त्याचे कारण नाही. कारण तर ते मंगलदायी धर्मच आहेत. त्यांचे जन्मभर पालन करून गृहिणी जन्मभर सौभाग्यशालिनी होऊन राहते, तिला सुखसंपदा मिळते. तू देखील याच प्रकारे मंगलदायी धर्माचे पालन करून आपले सुखसौभाग्य कायम ठेवशील. सुज्ञ नव दंपती, तुम्ही दोघांनी सप्तपदी केली. ही सप्तपदी म्हणजे काय हे समजून घ्या. भगवान बुद्धांनी गृहस्थासाठी सात धनसंपत्ती सांगितल्या आहेत आणि आज तुम्ही दोघांनी बरोबरीने पावलावर पाऊल ठेवून आणि खांद्याला खांदा लावून एकमेकांच्या मदतीने या धनसंपदा मिळविण्याचा मंगल संकल्प केला आहे. या धनसंपदा आहेत: एक, श्रद्धाधन. त्या भगवान अर्हत सम्यक संबोधावर तुमची अतूट श्रद्धा असावी. त्यांनी केलेला उपदेश सनातन आर्यधर्म मानव समाजासाठी कल्याणकारी आहे आणि ऐहिक त्याचप्रमाणे पारलौकिक हितसुखाबरोबरच लोकोत्तर अमृतपदाची प्राप्ती करण्याचे सोपे साधन आहे. या विवेकपूर्ण श्रद्धेच्या सामर्थ्याने तुम्ही दोघे या कल्याणकारी धर्माचे पालन करून आपले वर्तमान आणि भविष्य सुधारा. हेच श्रद्धाधन आहे. दोन, शीलधन. तुम्ही दोघे हिंसा, चोरी, व्यभिचार, असत्य भाषण आणि मद्य वगैरे मादक पदार्थांचे सेवन यापासून दूर रहा.
हेच शीलधन आहे. तीन. लज्जाधन शरीर, वाणी आणि मनाने अगदी लहान सहान दुष्कर्म करताना सुद्धा तुम्हाला लाज वाटेल. हेच लज्जाधन आहे. चार. पाप भीरुताधन राग, द्वेष, मोह, क्रोध, वैर, ढोंग, निर्दयता, ईर्ष्या, मात्सर्य, माया, फसवणूक, कठोरता, कलह, अभिमान, मद, प्रमाद वगैरे दुर्गुणात भय पाहून तुम्ही त्यापासून दूर राहाल. हेच पाप भीरुता धन आहे. पाच. श्रुतिधन बहुश्रुत होऊन सद्धर्माने ज्ञान मिळवा. सद्धर्माचे चांगले ज्ञान मिळाल्याने मनात कोणत्याही प्रकारची शंकाकुशंका येत नाही आणि पूर्ण विश्वासाने धर्माचे पालन करून त्याने लाभान्वित होऊ शकाल. हेच श्रुतिधन आहे. सहा. त्यागधन परिवार पालनाची जबाबदारी निभावून कंजूषपणा न करता सत्पात्राला व सत्कार्याला उदारतेने दान देत रहा. हेच त्यागधन आहे. सात. प्रज्ञाधन समाधीद्वारा चित्त एकाग्र करण्याचा अभ्यास करीत रहा आणि अंतर्चक्षु जागवून संस्कारांच्या उद्यव्ययाचे यथाभूत दर्शन करीत प्रज्ञेने आपल्या मनाला सर्व विकारांपासून विमुक्त करीत रहा. अशा प्रकारे सर्व दुःखांचा नाश कराल. हेच प्रज्ञाधन आहे. अंगुत्तर निकाय दोन सात वित्थधन सुत्त. प्रिय युगल, मंगल विवाहाच्या या शुभवेळी आपल्या जबाबदाऱ्यांचे गांभीर्य जाणून तुम्ही दोघे उपरोक्त गृहस्थधर्माचे पालन करण्यास तयार रहा. पालन केलेला हा धर्म जन्मभर तुमचे रक्षण करेल, तुमच्या वैवाहिक जीवनाला वरच्या पातळीवर नेईल, सुखसमृद्धीने परिपूर्ण करेल, दीर्घायुषी करेल, यश, बल, वर्ण वाढवेल आणि अमरपदाची प्राप्ती करवून देईल. तुम्ही दोघे धर्मविहारी बना, धर्म-बहुल बना, धर्मपालक व्हा, आदर्श सद्गृहस्थ बना.